नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने उपवास ठेवतात, उपवास करतात. ज्याच्या मनात श्रद्धा आहे तो श्रद्धा भावाने उपवास करतो. परंतु उपवासामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये हे प्रत्येकाला माहीत असले पाहिजे. तर उपवास करताना नेमकं काय खावे आणि काय खाऊ नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. सर्वप्रथम आपण उपवासामध्ये काय खाऊ नये हे बघूया. उपवासाच्या दिवसामध्ये साबुदाणा आणि बटाटा हे दोन पदार्थ मोठ्या प्रमाणात खाल्ले जातात. पण उपवासामुळे होणारं शरीराचं नुकसान टाळण्यासाठी साबुदाणा आणि बटाटा हे दोन्ही पदार्थ खाऊ नये. या पदार्थाच्या सेवनानं उपवासाच्या दिवशी जास्त कॅलरीज घेतल्या जातात. साबुदाणा हाय कॅलरी फूड आहे. खास करून जे लोक जास्त धावतात, ॲथलीट असतात, त्यांनी साबुदाणा खावा. ज्यांचे वजन जास्त आहे, ज्यांना डायबिटीज, त्यांनी बटाटा साबुदाणा खाणं टाळायला हवं. आता आपण बघूया उपवासाच्या दिवशी काय खावं. उपवासात सर्वात उत्तम खाण्याचा पदार्थ म्हणजे राजगिरा. राजगिऱ्यात कॅल्शियम असते, पचायला जड असतो, त्यामुळे राजगिरा खाल्ल्यानंतर पटकन भूक लागत नाही. राजगिऱ्याचे थालीपीठ, उपमा, दशमी, राजगिऱ्याच्या लाया असे पदार्थ करून आपण खाऊ शकतो. बटाट्याऐवजी रताळे उकळून खाऊ शकतो. या प्रकारचा आहार घेतल्याने मानसिक शांतताही मिळते. शरीर हायड्रेट ठेवले पाहिजे. फळं, फळांचा रस आहारात घेतले पाहिजे. फक्त सकाळी उठल्या उठल्या फळं खायला जाऊ नये. भूक लागण्याची वाट पाहावी. भूक लागली नसेल तर जबरदस्ती खाऊ नये. दिवसभरात कधीही एक ग्लासभर ताक पिऊ शकतो. लिंबू पाणी, आवळ्याचं सरबत, कोकम सरबत आपण घेऊ शकतो. उपवासाच्या वेळेत बरेच जण जास्त प्रमाणात खातात, ते आपण टाळायला हवं, ज्यामुळे गॅस, पित्त, ॲसिडिटी होते. तर मित्रांनो, तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या उपवासामध्ये काय खावे व काय खाऊ नये हे आपण या व्हिडिओमध्ये बघितले. व्हिडिओ आपल्याला योग्य वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. जय अंबे मात की जय. धन्यवाद मित्रांनो.